सध्याच्या पावसाची परिस्थिती पाहता मला वाटतंय आपल्याला ताडपत्र्याचे कपडे शिवायला लागणार आहे आणि गाड्याऐवजी होड्या घ्याव्या लागणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे ब्लॉगर ऋषा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवसाची सुरुवात आपल्या आईपासून झाली. आईची आरती वगैरे, प्रसाद वगैरे घेतला. आई म्हणे तुला काय पाहिजे? म्हटलं आई मला काहीच नको, पण माझा जो हा व्हिडिओ बघताय ना त्यांना कायम खुश आणि आनंदी ठेव आणि त्यांच्या चेहऱ्यावर कायम हसू ठेव. त्यानंतर गेलो आपण अण्णाकडं. अण्णा बघा काय म्हणाले.
आयला तू एवढा कलाकार आहे, मला माहितीच नव्हतं. बरं ना ना सगळे राजकारणी टाकून द्यायचं, सगळं लोकांना माहिती होऊन जाईल का बा असं नाही असं. सरकार नुकसान झाले ना आपली की नाही झाले.
बरोबर. त्यानंतर काकाचं पेट्रोल संपलं होतं, मग त्यानंतर आपल्या काळीतून पेट्रोल काढलं आणि काकाला. तर मित्रांनो असेच नादखुळा जळगाव धुळा ब्लॉग बनण्यासाठी आपल्याला फॉलो करून घ्या आणि असा सपोर्ट करत राहा. नंतर थोड्या कामासाठी देवगावला आलो होतो. देवगावला आल्यावर आपले मार्गदर्शक संजू मामा भेटले. संजू मामाशी थोड्या गप्पा मारून आलो घरी. चला तर मित्रांनो परत भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राधे राधे.